प्रियंकाताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता बाजार समितीच्या संचालिका आहात, शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, कशा पद्धतीने हे प्रश्न सुटायला हवेत?
खरं तर मी बाजार समितीची संचालक जरी असले तरी मी एक शेतकरी आहे आणि आज आपण बघतोय की शेतमालाला कितीही आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तरी शेतमालाला पुरेसा असा बाजारभाव नाही. त्यातच दुग्ध व्यवसायाचं महिना दीड महिन्यापासून आपण जे बघितलंय की परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि त्यामुळे कुठेतरी आमचा शेतकरी याच्यातून जो अडचणीत सापडलाय, आर्थिक अडचणीमध्ये सापडलाय, त्याला बाहेर काढण्याचा आमचा एक शेतकरी म्हणून छोटासा प्रयत्न आहे आणि हा आमचा आर्थिक आणि हा आमचा वैचारिक लढा आमच्या फक्त शेतकऱ्यांसाठी आहे.
2024ची निवडणूक पुढ्यात आहे, विधानसभा निवडणूक लढवण्याचा काय प्रयत्न?
निश्चित तसं काही मानस माझा नाही. मी एक शेतकऱ्यांची प्रतिनिधी आहे. आत्ताच ज्या 4-5 महिन्यापूर्वी ज्या निवडणूक बाजार समितीच्या झाल्या होत्या त्याच्या माध्यमातून मी खरं तर आभार दौरा आयोजित केला. वेगवेगळ्या शेतकऱ्यांना, शेतकरी प्रतिनिधींना ज्या ज्यावेळी भेटले त्या त्यावेळी वेगवेगळ्या समस्या वेगवेगळ्या तालुक्यातील भागानुसार माझ्या समोर आल्या आणि त्यातील ही एक खेदाची बाब म्हणजे दुधाचा हा प्रश्न. मी ज्या सगळ्या ह्या महिला ज्या आलेल्या आहेत तालुक्यातील विविध ठिकाणावरून आपण बघितलं तर येडगाव, आगर, धनगरवाडी, आमचं मंगळूर पारगाव असेल, शिरोली बुद्रुक, शिरोली खुर्द, या सगळ्या पंचक्रोशीतून जुन्नर सगळीकडून या महिला आलेल्या आहेत आणि हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण आमचं घर हे दुधाच्या व्यवसायावर चालतं आणि आज जर दुधाचा व्यवसाय अडचणीत आला तर संपूर्ण कुटुंब आमचं अडचणीत आले जमा आहे आणि म्हणून आमची शासन दरबारी ही एक विनंती आहे. हा एक आमचा छोटासा प्रश्न आहे की ज्याच्यावर आपण गांभीर्याने दखल घ्यावी आणि याच्यातून आम्हाला योग्य तो न्याय निवाडा आपल्या दरबारी मिळेल. आज अधिवेशन चालू आहे, अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, तर या माध्यमातून ह्या प्रश्नाला वाचा फुटेल अशी अपेक्षा आम्ही सर्व शेतकरी महिला, भगिनी, बंधू असंच करतोय. त्यामुळे हा छोटासा एक प्रयत्न वाणीसाहेब या माध्यमातून आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.